महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातल्या नांदणी इथल्या जैन मठातल्या महादेवी उर्फ माधुरी या हत्तीनीला सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर गुजरातमधल्या अंबानींच्या वनतारा अभयारण्याकडे पाठवण्यात आलं. त्यामुळं एकूणच कोल्हापूरची जी हत्तींची परंपरा आहे त्या परंपरेला उजाळा मिळालेला आहे. त्या हत्तींच्या परंपरेचा मागोवा त्या निमित्तानं आपण या हत्ती पुराणामधून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. जगाच्या पाठीवर बडोदा आणि कोल्हापूर या दोनच ठिकाणी साठमारीचा खेळ चालायचा. राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापुरात साठमारी बरोबर हत्तींच्या टकरीही सुरू केल्या होत्या. हत्तीसारख्या अजस्त्र प्राण्याला माणसाळवून त्याच्याकडून टकरींचा किंवा साठमारीचा खेळ करून घेणं ही तशी सोपी गोष्ट नव्हती. बडोद्याचे श्रीमंत सयाजीराव गायकवाड यांनी हा साठमारीचा खेळ प्रथम सुरू केला. कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराज बडोद्याला गेले होते, त्यावेळी त्यांच्या सन्मानार्थ त्यांना हा खेळ दाखवण्यात आला. या खेळानं शाहू महाराज प्रभावित झाले. त्यांनी एकोणीसशे पंधरा मध्ये साठमारीचा खेळ कोल्हापूरात सुरू केला. बडोदा आणि कोल्हापूर या दोन संस्थानांच्या व्यतिरिक्त जगाच्या पाठीवर कुठेही असा खेळ खेळला गेला नाही. शाहू महाराजांनी कोल्हापुरात साठमारी बरोबर हत्तीच्या टकरीही सुरू करून आपल्या प्रजाजनांना एका वेगळ्या थरारक खेळाचं दर्शन घडवलं. हत्तींचे खेळ सुरू करण्यापूर्वी शाहू महाराजांनी हत्तींचे स्वभाव गुण आणि दोष जाणून घेण्यासाठी एक प्रयोग केला. म्हणजे हत्ती आगडात मोकळा सोडला, त्याला उपाशी सोडला, त्याच्या पुढं आधी एक घोडा सोडला, हत्तीनं त्या घोड्यावर चाल केली. नंतर एक उंट सोडला, उंटावर हत्तीनं त्यापेक्षा अधिक त्वेषानं चाल केली. सभोवती बंदोबस्तात साठमार होते म्हणून घोडा आणि उंट हत्तीच्या हल्ल्यापासून बचावले. नंतर एक बकरे सोडलं, बकर मात्र थेट हत्तीच्या दिशेने जाऊ लागलं. तेव्हा हत्ती गोंधळला, हत्तीनं त्याकडे दुर्लक्ष केलं. नंतर एक उंदीर हत्तीच्या पायात सोडला आणि उंदराला पाहताच हत्ती घाबरला आणि स्वतःभोवतीच गोंधळून फिरू लागला आणि उंदरापासून दूर गेला. तर हत्तीचे स्वभाव गुणदोष समजून घेण्यासाठी शाहू महाराजांनी असे प्रयोग केले होते. म्हणजे शाहू महाराज फक्त माणसांनाच पारखत नव्हते, तर प्राण्यांची पारख करून घेण्यासाठी सुद्धा असे वेगवेगळे प्रयोग करत होते.
तर हत्तींचा खेळ तसा जीवघेणा होता. शिकार असो किंवा खेळ असो, शाहू महाराज त्यात स्वतः सहभागी होत. साठमारीचा खेळ बडोद्यापेक्षा कोल्हापुरात अधिक चांगला आणि रंगला आणि लोकप्रिय झाला. याचं कारण खेळाडूंच्या जीवावर बेतलं त्या त्यावेळी महाराजांनी त्यात स्वतः उडी मारली. त्या संकटाच्या वेळी महाराज स्वतः त्यात उतरले. बडोद्या इथं एका खेळात घोडेस्वार आणि हत्ती यांची लढत चालली होती. हत्ती घोडेस्वाराला लोळवणार हे दिसताच शाहू महाराजांनी उंच चबुतऱ्यावरून घोडेस्वार हत्ती या दोघांच्या मध्ये उडी घेतली, मोठी आरोळी ठोकली. परिणामी हत्ती बुजला आणि घाबरून दुसरीकडे पळाला. आणखी एक असाच प्रसंग आहे बडोद्यातल्या साठमारीच्या वेळचाच. शाहू महाराज आणि इतर लोक एका उंच पारावर खेळ पाहत बसले होते. सवयीप्रमाणे महाराजांनी आपली खुर्ची पुढच्या बाजूस ठेवली होती. खेळ चालू असताना हत्ती एका साठमाराच्या मागे धावला. पाराच्या आड साठमार गेल्यामुळे तो हत्तीला दिसला नाही. त्यानं आपली सोंड महाराजांच्यावर फेकली. महाराज तात्काळ मागे सरकून उभे राहिले आणि त्याने हत्तीच्या सोंडेवर लात मारली. हत्ती चित्कारून दुसरीकडे पळाला. शाहू महाराजांचा हत्तीवर विशेष जीव होता. हत्तींना ते स्वतः आंघोळीला नेत, त्याचे अंग स्वतः दगडानं घासत. हत्ती पोसणं हे एरागावळ्याचं काम नव्हतं. संस्थानिक किंवा राजे रजवाडे यांनाच ते शक्य होत असे. शाहू महाराजांच्या पदरी एकापेक्षा एक सरस आणि बलाढ्य असे पंधरा सोळा हत्ती होते. त्यांची नावही मोठी ऐटबाज: जंग बहाद्दर, बर्ची बहाद्दर, मौलाबक्ष, मोती, गजरा, यशवंत, शंभू, भवानीशंकर वगैरे वगैरे. म्हणजे मौलाबक्ष वगैरे हे नाव आज हत्तीला ठेवलं असतं तर त्यावरून मोठा आजच्या काळात मोठा गाजावाजा मिळाला असता. तर हे हत्ती कोल्हापूर, पन्हाळा, कोल्हापूरजवळ सोनतळी, रुकडी या ठिकाणच्या ठाण्यात असत. कोल्हापुरात जुना राजावाड्यात दोन, हत्ती महालात चार, साटमारीच्या आगडात दोन आणि बाकीचे राधानगरी, पन्हाळा, सोनतळी, रुकडी येथे असत. बडोद्याहून आल्यावर शाहू महाराजांनी साटमारीचं आगड कोल्हापुरात बांधण्याचं ठरवून त्याचा आराखडा स्वतः तयार केला. यावरून एक्झिक्युटिव्ह इंजिनियर रावसाहेब एडी विचारे यांनी नकाशा तयार केला. बांधकामासाठी दोन वर्षे लागली आणि चाळीस हजार रुपये खर्च आला. ते एकोणीसशे पंधरामध्ये पूर्ण झालं. शाहू महाराज दसऱ्याचं सोनं लुटण्यासाठी तोफेच्या माळावर जाताना चांदीच्या अंबारीत बसून जात असत. दसरा, दिवाळी सण, रथ, मिरवणुका, वरात अशा समारंभात हत्ती सजवले जात. त्यांच्यावर अंबारी घालून मिरवणुकीत आणलं जायचं. त्यावर दरबारी वेश आणि पगडी घालून माहूत बसत. हत्तींना भरजरी वस्त्रे, चांदीचे दागिने घातले की रस्त्याकडची जनता कौतुकाने पाहत असे. अगदी अलीकडच्या काळात म्हणजे साठ ते सत्तरच्या दशकात भवन भवानी मंडपातल्या कमानीत हत्ती झुलत होते.
एखादी गोष्ट करायची तर ती अगदी मनापासून करायची अशी शाहू महाराजांची कार्यशैली होती. हत्तींच्या खा-, खेळात एवढा रस घेतलेल्या महाराजांनी आपल्या संस्थांच्या जंगलात हत्तींची पैदास व्हावी म्हणून सुद्धा प्रयत्न केले होते. म्हणजे कोल्हापूरला चहाचे मळे पिकावेत यासाठी प्रयत्न केले होते आणि कोल्हापूरला हत्तींची पैदास व्हावी यासाठी सुद्धा शाहू महाराजांनी प्रयत्न केले होते. शाहूवाडी तालुक्यातल्या येळवणजुगाई परिसरात त्यासाठी जंगल राखीव ठेवलं होतं. हत्ती जिथून बाहेर पडतील अशा संभाव्य हद्दीत पाच फूट रुंद आणि सहा फूट खोल चर खोदून वाटाही बंद केल्या होत्या. तर असे शाहू महाराजांनी हत्तीच्या संदर्भात अनेक प्रयोग केले होते. त्यातला म्हणजे शाहू महाराजांशी संबंधित आणि कोल्हापूरच्या परंपरेशी संबंधित हत्ती पुराणातला हा पहिला भाग स्काउट महर्षी हिंदूराव साळुंखे यांच्या एका पुस्तकात म्हणजे शाहू महाराजांच्या संदर्भातल्या आठवणींच्या पुस्तकात या संदर्भातले अनेक गोष्टी या हत्तींच्या संदर्भातल्या सांगितल्या आहेत. धन्यवाद.